kurduwadi police स्टेशनच्या वतीने आज नूतन police निरीक्षक श्री सुरेश चिल्लावार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली police patil यांची meeting घेण्यात आली. यावेळी मार्गदर्शन करताना श्री चिल्लावार साहेब म्हणाले की येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आपण गावात चांगले काम करावे. गावातील चोरी, गुन्हेगारी या बाबतीत police स्टेशनशी संपर्क करावा. निवडणूक आणि कायदा सुव्यवस्था या अनुषंगाने गावोगावी भेटी देणार असल्याचंही ते म्हणाले. police उपनिरीक्षक श्री नाळेसाहेब यांनी police patil यांनी सोशल मीडिया आणि प्रत्यक्ष संपर्कात राहावे आणि गावातील शांतता अबाधित राहण्यासाठी कार्य करण्याचे सांगितले. प्रसंगी meeting च्या निमित्ताने येथे सर्व police patil यांच्या वतीने kurduwadi police स्टेशनचे नूतन police निरीक्षक श्री सुरेश चिल्लावार साहेब, police उपनिरीक्षक श्री संदेश नाळेसाहेब, police निरीक्षक हनुमंत वाघमारे, श्री patil साहेब यांचा सत्कार सन्मान करण्यात आला. श्री चिल्लावार साहेब, श्री नाळेसाहेब यांनी police patil यांनी मार्गदर्शन केले, तर आभार police patil राहुल पेटकर यांनी केले. यावेळी kurduwadi police स्टेशनच्या विभागातील महिला व पुरुष police patil मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी आदम जकाते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.